चव्हाण यांनी केलेल्या मागणीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रत्युत्तर दिले खिशात किती पैसे आहेत हे बघूनच ओवाळे द्यावी लागते तुम्ही दमडी दिली नाहीत आणि म्हणता पाच हजार द्या असं प्रत्युत्तर अजितदादांनी दिलेलं आहे पृथ्वीराज बाबांना मला सांगायचं की बाबा तुम्ही काहींनी सांगितलं दीड हजार काय देत आहे पाच हजार द्या अरे तुम्ही तर दमडा दिला नाही कुठं पाच हजार द्या म्हणता त्यामध्ये उगीच शेवटी आपला स्वतःच्या खिशामध्ये किती आहे ते बघूनच ओवाळणी टाकावी लागते का खिसा मोकळा असल्यावर फाटक्या खिशात जोरदार टोले लगावले आज विधानसभेमध्ये दादांच्या प्रतिमेला चांगलेच धुमारे फुटलेले होते पाहुयात त्यांच्याच खास शैलीत मलाही विंदा विंदा करंदीकरांची आणखी एक कविता वाचून दाखवण्याचा मोह काही आवरत नाहीये कवितेचं शीर्षक आहे एवढं लक्षात ठेवा एवढ लक्षात ठेवा उंची न आपुले वाढते फारसी वाटून हे वा श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढ लक्षात ठेवा ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी ती न कामी आपुल्या एवढं लक्षात ठेवा जाणते सांग जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा मात्र तीही माणसे एवढं लक्षात ठेवा चिंता जगी या सर्वथा न येई टाळता उद्योग चिंता घालवी एवढं लक्षात ठेवा विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी सीमा तयाला पाहिजे एवढं लक्ष ठेव दे देतसे जो ज्ञान आपण घेतलेले तो गुरुंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा माणसाला शोभणारे युद्ध माणस माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेव पंथरो पत्थरो आता की थी धडकणे वो बोलणे अदा आता अदा थी धडकणे आता बरोबर आहे साहेब जरा ऐका थोडं आम्हाला कमी करत असेल पण ऐका आता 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 किती धडकणे बोलणे लगे थे लगे तो हमी पे बरसने लगे